भारतीय जनता पक्षाचे नारायण राणे यांचे कार्यकर्ते जनतेला पैसे वाटप करत आहे जर त्यांनी जनहिताचे कार्य केले असते तर आज त्यांना मतदातांना पैसे वाटप करायची गरज पडली असती का। नमस्कार काय म्हणतोय उद्या इलेक्शन बटन दाखवून काय दोन नंबर दाखवूया त्याच्या पुढचं बटन दाबायचं पाच मतं नाही होय ना पाच असत ना पाच मत पाचशे पाच जण येऊन कमळातच मतदान करायचं बाकी कोण येते काय करते सांगते ऐकायचा नाही साहेबांनी आमच्या पाठवलेला नाही नाही मग पैसे साहेबांनी पाठवलेला आता आम्ही नाही आमचं नाही तर काय पक्षच आमचं काय राणे साहेब निवडाने येऊ खे एवढा शंभर टक्के बस एवढंच विषय आहे तुम्ही फक्त त्यांना सांगा आम्ही विश्वनाथ जाधव येऊन गेलो म्हणून सांगा बस बघूया काय हा आणि कमळाशिवाय मत मात्र देऊ नको काय कारण काय झाला वरती नारायण राण्यांचीच गरज आहे म्हणून कमळ देऊ काय बाकी काय उपयोगाचा नाही कशा दिला कोण काहीतरी येऊन सांगित नाही अजिबात नाही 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 हा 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 होय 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 नि हवेच घेतला असं वाटतं मग हा मशीन तापून हवेच घेतले मी